<invece> जोशीपाडा साईकृपा चाळीतील नागरिकांच्या घरात साचले पाणी नागरिकांची समस्या सोडवण्याची मनसेची मागणी कल्याण पश्चिमेतील आधारवाडी परिसरातील जोशीपाडा साईकृपा चाळीतील नागरिकांच्या घरात सतत पडणाऱ्या पावसाने पाणी साचले आहे या ठिकाणी दरवर्षी पावसामुळे पाणी भरत आहे येथे साच येथे असलेल्या चेंबरचे पाणी घरात येत आहे तीन दिवसांपासून पडत असलेल्या पावसाचे पाणी तीन दिवस येथील नागरिकांच्या घरात साचले आहे याबाबत के डी एम सीला तक्रार करून देखील के डी एम सी याकडे लक्ष देत नसल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे घरात पाणी साचले असल्याने या नागरिकांना जेवण बनवणे तसेच प्राथमिक विधी करणे देखील अवघड झाले आहे लहान लहान मुलांना देखील या साचलेल्या पाण्यात राहावे लागत असून या नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत या चाळीच्या बाजूलाच असलेल्या एका विकासकाने चाळीतील पाणी बाहेर जाण्याचा मार्ग बंद केल्याने या नागरिकांच्या घरात पाणी साचत असून के डीएमसी यामध्ये लक्ष देऊन नागरिकांची त्रासातून मुक्तता करण्याची मागणी मनसेचे शाखा अध्यक्ष दीपेश फुलवाडे यांनी केली आहे यावेळी घटनास्थळी स्थानिक मनसे शाखा अध्यक्ष दीपेश फुलवाडे उपशाखा अध्यक्ष भावेश ढोणे उपशहर संघटक गणेश ढोणर साई पांढेरकर योगेश पाटील कार्यकर्ते उपस्थित होते या कार्यकर्त्यांनी नागरिकांची विचारपूस करत नागरिकांना पाणी काढण्यास तसेच घरातील सामान सुरक्षित ठिकाणी ठेवण्यास मदत केली तर त्यांचं दरवर्षी पाव पावसामुळे त्यांच्या घरात पाणी जातं त्यांना हा नाग त्रास दरवर्षी घ्यावा लागतो तरी आपण त्या नागरिकांकडून जाणून घेऊ का त्यांना काय हा त्रास होतोय गेले भरपूर वर्ष झाले आपल्या चाळीमध्ये असं दरवर्षी पाणी भरतं कोणीच काही येत नाही आणि अक्षरशः चेंबरचं पूर्ण पाणी पूर्ण एवढं येतं लहान घरामध्ये लहान पोरं आहेत जेवण खाऊन करणार कसं रात्रभरचं रात्रभर पाऊस पडला की घरामध्ये पूर्ण पाणी येतं छोटी पोरं आहेत त्यांनी कसं करायचं एवढी पोर आहेत जेवण खाऊन कसं करायचं दिवस भरायचं मावशी हा त्रास तुम्हाला कधी म्हणजे किती, किती वर्ष झाले दिवस झाले दोन वर्षाप्रशन होते मागच्या वर्षी पण असेच केडीएमसी वाले आले त्याच्यामुळे ते लोक आले दोन दिवस बघितलं त्यांनी काही आम्हाला लक्ष दिलं नाही आता आता दुसऱ्या वर्ष चालू आहे असं राहतो आम्हाला ना जेवण खावण काहीच बनवता येत नाही आमचे टॉयलेट वॉशरूम सगळे भरलेले आहेत आम्हाला कुठं जाता येत नाही काहीच नाही ही आमची अशी लहान लहान लेकर आम्ही अशी इथे घेऊन बसलेलो ना रात्रीच्या आम्हाला झोपता येत ना उठता येत बसता येत तुम्हाला केडीएमसी कडून काही मदत काही सहायता करता केली केडीएमसी वाले आले नाही ना काही केले ना बघितले नाही आम्ही असेच बसलेलो इथे ना आम्हाला इथे जेवण नाही खावण काहीच नाही कितला नागरिकांना हा दरवर्षीचा हा त्रास आहे त्यावर काही केडीएमसी किंवा इथले स्थानिक कोणी आरसी तेही इथे येत नाही बघायला आणि खरा त्रास त्यांना इथून आहे पण जे त्यांच्या एका बिल्डरने त्यांचं पाणी जायचं नाला इथे ब्लॉक करून ठेवतो त्यामुळे हा पाणी पूर्णतः त्यांच्या घरामध्ये जातोय